बी एल पाटील तंत्रनिकेतनमध्ये मुंबई विभागातील कुस्ती, वेट लिफ्टिंग स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. Inter Engineering Diploma Student Sports Association आणि खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या बी एल पाटील तंत्रनिकेतन यांच्या संयुक्त विद्यमाने मुंबई विभागातील ठाणे, रायगड, पालघर या विभागातील विद्यार्थ्यांसाठी कुस्ती, वेटलिफ्टिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेत बारा ते पंधरा तंत्रनिकेतन कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, उपाध्यक्ष आबूशेठ जळगावकर यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. राजू ठक्कर, जितेंद्र ठक्कर यावेळी उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम यांनी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. स्पर्धेचे बक्षीस वितरण बी एल पाटील तंत्रनिकेतनचे प्राचार्य प्रशांत माने यांच्या हस्ते संपन्न झाले. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.